उपअभियंता साहेबराव जाधव, कनिष्ठ अभियंता पी.बी.पारधी, एस.एस. पाटील यांच्यावरती गैरकारभाराचा आरोप लावण्यात आला असून त्यांच्या विरोधात शुक्रवार दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी लोकशाही मार्गाने सार्वजनिक बांधकाम उपविभाग फुलंब्री येथे आंदोलन करण्यात आलं असून सदर आंदोलनाच्या मागण्यांबाबत ज्ञानेश्वर बोरसे यांनी ADN सोबत बोलताना अधिक माहिती दिली आहे.
आज सार्वजनिक बांधकाम उपविभाग फुलंब्री येथे मी उपअभियंता साहेबराव जाधव व त्यांचे कनिष्ठ अभियंता यांच्या गैरकारभाराच्या विरोधात त्यांच्या उपविभागासमोर आंदोलन करत आहे. आंदोलन करण्याचं कारण असं आहे की मी तब्बल त्यांना वर्ष दीड वर्षापासून पत्रव्यवहार करतो, तक्रारी देतो आहे, परंतु त्या तक्रारीची कुठली दखल घेतली जात नाही, दप्तर दिरंगाई कायद्याची अंमलबजावणी केली जात नाही. त्यामुळे मी दाखल केलेल्या प्रकरणाची कुठलीही दखल न घेतल्यामुळे दप्तर दिरंगाईचं काय राजरोसपणे यांच्याकडून उल्लंघन होत आहे. त्याचप्रमाणे वरिष्ठाचे आदेशसुद्धा सदर प्रकरणात पाळल्या जात नसल्याचं माझं निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळं मी सार्वजनिक बांधकाम उपविभाग फुलंब्री येथील उपअभियंता आणि कनिष्ठ अभियंता यांच्या विरोधात हे आंदोलन सुरू करून त्यांच्या विरोधात घोषणा देऊन त्यांचा या गैरकारभाराच्या विरोधात निषेध व्यक्त करत आहे. वास्तविक पाहता सार्वजनिक बांधकाम उपविभाग फुलंब्री यांनी शासन नियमाप्रमाणे, शासन परिपत्रकाप्रमाणे व तसेच वरिष्ठाच्या आदेशाचे व तसेच मुख्य अभियंता यांनी नागरिकाची जी सनद काढलेली आहे या सनदीप्रमाणे हे कामकाज सांभाळणं अपेक्षित आहे. परंतु मुख्य अभियंता यांनी जी नागरिकाची सनद काढलेली आहे त्या सनदीप्रमाणे हे उपविभागात जर काम चालूच नसेल तर यांच्याकडे लक्ष कोणी देणार नाही आहे का? यासाठी मी मुख्य अभियंता माननीय अतुल चव्हाण साहेब यांनासुद्धा निवेदन देऊन यांच्याकडे लक्ष देऊन यांच्या कामकाजात सुधारणा करण्यासाठी विनंती केलेली आहे. धन्यवाद.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.